तर येऊन म्हटलं, हे गाढव. आता दोन ऑप्शन आहेत, तुम्ही चेक करा. काय शार्प पाय तर असतात गाढवाला? मला तर दोनच आहेत, म्हणजे मी गाढव. I reject this. पण हे त्या वेळेला तो मनात विचार आठवायला स्पिरिच्युअलिटी आणि कॉन्शियसनेस आणि असोसिएशन लागतं. लोकांच्या पंक्तीत तुम्ही बसले ना, लोक म्हणणार बुंदी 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 बुंदी, तुम्हाला पाहिजे असेल तरच घ्या, नाही तर तुम्ही काय म्हणतात, अय नको. तसंच लोक रागवतील, लोक धोका देतील, लोक सोडून देतील, लोक शिव्या घालतील, लोक पाठीमागं बोलतील, लोक निंदा करतील, लोक फार काड्या करू करू आपल्याला पाडायचा प्रयत्न करतील. पण तुमच्या हातात चॉईस आहे रिजेक्ट करण्याची. समजतंय का? समंदर में बहुत पानी है, लेकिन जहाज को डुबा नहीं सकता तब तक जब तक जहाज.